श्री संत कलंकी विभनाथ माया की जय. आज श्रावण शुद्ध प्रतिपदा, कलंकी देवांचा जन्मोत्सव. कलंकी देव संस्थानतर्फे आपणा सर्वांचं या दिंडीमध्ये सहर्ष स्वागत करतो. या दिवशी सन 1916 साली कलंकी देवांचा जन्म संगमनेर येथे झालेला आहे आणि त्यानिमित्ताने कलंकी वैजनाथ भगवंत यांच्या जन्मोत्सवानिमित्त वडगाव लांडगे ते संगमनेर येथे पायी दिंडीचा सोहळा जवळजवळ आता हे 29 वर्षापासून आम्ही साजरा करत आहोत. हा पायी दिंडी सोहळा सुरू करण्यासाठी प्रथमतः पुढाकार घेतला संत कलंकी बीबीनाथ माये यांनी आणि प्रथम दिंडीमध्ये आमचे 35 लोक होते. त्यानंतर आता वाढत वाढत संख्या 300, 350, 400पर्यंत गेलेली आहे. आणि या दिंडीला बोधेगाव तालुका शेवगाव व पाथर्डी तालुका पिंपळगाव या ठिकाणची दिंडी जेव्हा जॉईन होत असते आणि ह्या दिंडी ही सुद्धा जवळजवळ 15-16 वर्षापासून सुरू झालेली आहे. तर हे या दिंडीमध्ये सुद्धा 70-80 लोक असतात. तर हे लोक 10-11 दिवस पायी चालत येत असतात आणि आपल्या कलंकी देवांच्या कार्याचा प्रचार करत असतात. कलंकेश्वर वैजनाथ भगवंत हे कलंकेश्वर वैजनाथ भगवंत होत आणि त्यांचं कार्याची धुरा आता संत बीबीनाथ माया यांनी सांभाळलेली आहे. त्यांचे अनेक ग्रंथ आहेत. परमसिद्धी हा प्रसिद्ध ग्रंथ त्यांचा आहे. माताजींचे नानाविध ग्रंथ आहे, लाखो अभंगावली आहे. तर अशा प्रकारचे हे वाङ्मय असून सांगतात की ज्ञानेश्वर माऊली हे प्रत्यक्ष परब्रह्म होते आणि या प्रत्यक्ष परब्रह्माचंच कार्य भागवत धर्माचं या कलंकी वैजनाथ भगवंतांनी चालू ठेवलेलं आहे. तर या दिंडीनिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर त्यानिमित्ताने आपल्या सर्वांनी जो काही प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री सद्गुरु
आता अगोदर दुसरं म्हणलं तिथे गेलं.
जय माताजी. जय माताजी.
संत
नाचत जायचंय.
नाचा नाचा. चला पटापटा.
फोटो.
टाळ घ्या इकडे, टाळ एक टाळ मी टाळ देतो फक्त तुम्हाला.
माझ्या जगाचा कागद, त्याच्यावर लिहिले हरिपाठ, त्याच्यावर लिहिले हरिपाठ, त्याच्यावर लिहिले हरिपाठ, त्याच्यावर लिहिले हरिपाठ. म्हणूनच म्हणते, जगा शिवलय नवा बाई मी लहान होते तवा, जगा शिवलय नवा.
जगा.
माझ्या जगाचा रंग, माझ्या जगाचा रंग, मी झाले विठ्ठल चरणी दंग, मी झाले विठ्ठल चरणी दंग, मी झाले विठ्ठल चरणी दंग.
मी लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा,
शुभ्रा.
चला, एका रांगेत लाईनीत चला.
बाई हळूहळू चाला, मुखान वैजनाथ बोला. बाई हळूहळू चाला, मुखान वैजनाथ बोला. बाई हळूहळू चाला, मुखान वैजनाथ बोला.
वर्गाहून दिंडी निघालेली आहे.